आम्ही भारतीय लोक वालशेत, काजलविरी, पाषाणे, वेळोळी आणि आसनगाव यांच्या वतीने शहापूर तालुक्यातील वालशेतमध्ये प्रथमच संविधान गौरव दिनाचे आयोजन 26 नोव्हेंबर सायंकाळी 5 वाजता हनुमान मंदिरासमोर करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात आपले आदर्श कुलवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार राष्ट्रनिर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करून करण्यात आली. नंतर 26 नोव्हेंबर 2008 साली मुंबईवर झालेल्या अतिरेकी हल्ल्याचे स्मरण करून शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. तसेच यावेळी संविधान प्रतिकेचे वाचन करण्यात आले. याप्रसंगी संविधानाचे अभ्यासक व संशोधक डॉक्टर संदीपान नवगिरे सर यांची उपस्थिती होती. बहुजन चळवळीचे कार्यकर्ते भरत निचिते यांची विशेष उपस्थिती होती. हा कार्यक्रम अनिल निचिते यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. यावेळी 26 नोव्हेंबर 2023 साली भरत निचिते यांनी समाजाच्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषण केले होते. या उपोषणाने ओबीसी समाजाच्या संविधानिक हक्कासाठी जागृती निर्माण केली. त्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून या कार्यक्रमात आम्ही भारतीय लोक यांच्याकडून गोविंद पानसरे यांनी लिहिलेल्या शिवाजी कोण होता या पुस्तकाचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन संजय निचिते सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन रमेश निचिते यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्ही भारतीय लोक वालशेत, काजलविरी, पाषाणे, वेळोळी व आसनगाव येथील कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी घेतली. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आम्ही भारताचे लोक
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
लोकशाही गणराज्य घडविण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकांस
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
बिरसा मुंडा, आद्यक्रांती ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, तसेच भारताचे संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, या शहापूर तालुक्याचे स्वातंत्र्य सैनिक किसनभाऊ भेरे, तसेच मी आज जे पुरोगामी किंवा समाजाची जी चळवळ आहे, समाजाच्या नेते माझ्या वडिलांनी जी पूर्ण नेली त्या माझ्या वडिलांना अभिवादन. आणि जे सर्व बहुजनांना किंवा इतर समाजाला शिक्षणापासून किंवा समाजाच्या प्रश्नावर आवर्जून काम केलेल्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आणि आज जो कार्यक्रम होतोय संविधान दिनानिमित्त, तर त्या संविधान दिनानिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. वास्तविक माझ्या गावामध्ये आज हा चौथा वर्ष आहे का संविधान दिन साजरा होतोय, परंतु एवढाच होता का माझ्या गावामध्ये ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदमध्ये शाळेमध्ये होत होता, परंतु 2 वर्षापासून तो पंचक्रोशीमध्ये किंवा तालुक्यापर्यंत पोहोचतोय. ही सर्वात माझ्या पंचक्रोशीतली सर्वात मोठी आनंदाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगितलं का भरत निश्चितेने त्याग, तर त्या माझ्या महापुरुषांनी आलेली वारसा ही मी पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही मी माझ्याबरोबर मी केलेलं नाहीये, तर मला दिलेली वारसा म्हणजे ते किसनभाऊ भेरे असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, छत्रपती शिवराय असो, तर ही त्यांची वारसा आहे, ती पुढे नेण्याचं काम करतोय. आमच्या समाजाला काय पाहिजे? शिक्षण, रोजगार आणि आरोग्य या गोष्टी शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम मी माझ्या त्या उपोषणातून मी शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि शासनातून त्याच्यात काही गोष्टी शासनामध्ये त्याच्यावर चर्चाही झाल्या. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे का शिवशाहू आंबेडकर का सांगतोय, तर समता, बंधुत्व, न्याय याच्या पलीकडे दुसरा कोणी देऊ शकत नाही. आजही आम्ही प्रचार करायला गेलो तरी आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरच आम्हाला वापरता येतात, म्हणून आम्हाला शिवशाहू आंबेडकर घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं आहे आणि तोही यापुढे करणार. एवढ्या इथेच मी थांबतोय. जय हिंद, जय भारत, जय संविधान.